सव्वीस जानेवारीचं आंदोलन आमच्या तीन प्रमुख मागण्यांसाठी आहे. सावंतवाडी रेल रेल्वे टर्मिनल्सची जी भूमिपूजन झालं, त्याला निधी आला आणि त्याचं काम सुरू झालं, परंतु काही कारणांमुळे तो निधी परत गेला आणि ते काम बंद झालेलं आहे. तर ते त्या रेल्वे टर्मिनल्सला जो आता निधी अभावी काम बंद आहे, ते निधी त्याला मंजूर व्हावा आणि काम परत सुरू व्हावं. दुसरी मागणी आहे की प्राध्यापक मधु दंडवतेंचं नाव सावंतवाडी रेल्वे टर्मिनल्सला द्यावं. आणि तिसरी मागणी जी सावंतवाडी स्टेशनला ज्या पूर्वी गाड्या थांबत होत्या त्या बंद झाल्या, त्या गाड्या पूर्ववत चालू व्हाव्यात, त्याचे थांबे पूर्ववत मिळावेत. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात अशा एक पंधरा गाड्या आहेत की ज्या कुठेही थांबत नाहीत, त्या पंधरा गाड्यांचे थांबे हे सिंधुदुर्गातल्या महत्त्वाच्या स्टेशन्सना मिळावेत. ह्या तीन मागण्या आहेत. मंत्री महोदयांनी आमच्या या मागणीच्या संदर्भात एक मध्यंतरी आम्हाला फोनद्वारे संपर्क केला होता आणि वृत्तपत्रात सुद्धा त्याच्या बातम्या आलेल्या आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की टर्मिनलची मागणी ही तत्वतः आम्ही मान्य करतो आहोत. आता मागणी तत्वतः मान्य करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण टर्मिनल हे त्याचं भूमिपूजन झालंय, त्याच्या कामाला सुरुवात झाली होती. आता फक्त निधी अभावी ते काम थांबलेलं आहे. आता आम्हाला तत्वतः तोंडी आश्वासनांची आम्हाला आवश्यकता वाटत नाही आणि त्याचा त्याच्या आधारे आम्ही आंदोलन थांबवणार नाही, कारण निधी तुम्ही न दिल्यामुळे हे टर्मिनल होत नाही आहे. त्याच्यामुळे निधी द्यावा, निधी दिला तरच आम्ही आमचं आंदोलन मागे घेऊ आणि तोंडी नुसत्या आश्वासनावरती आम्ही आंदोलन थांबवणार नाही. आम्हाला लेखी स्वरूपात आम्हाला उत्तर पाहिजे की टर्मिनलला निधी कधी उपलब्ध करून देणार आहात, हा निधी कुठल्या कॅटेगरीमधनं उपलब्ध होणार आहे आणि काम कधी सुरू होणार आहे, या संदर्भातलं लेखी उत्तर आम्हाला जर मिळालं संबंधित अधिकाऱ्यांच्याकडनं तरच आम्ही आमचं आंदोलन मागे घेऊ, अन्यथा आमचं आंदोलन आम्ही टप्प्याटप्प्याने तीव्र करत जाऊ. आहे त्या दिवशी देशभर सगळीकडे कार्यक्रम होत असतात, त्याच्यामुळे त्या दिवशी जमावबंदी वगैरे लावूच शकत नाही, कारण जमाव आपलं देशावरचं प्रेम निष्ठा व्यक्त करण्यासाठी जमत असतो, वेगवेगळे शासकीय कार्यक्रम होत असतात आणि त्याच्यामुळे जमावबंदी तर काय अशी असली तरी आणि नसली तरी आम्ही आंदोलन करणार. आम्ही आंदोलनाच्या मुद्द्यावरती आम्ही ठाम आहोत.